हे गाईज, कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असाल. सो आजचा ब्लॉग असा आहे की मी रेसिपी बनवणार आहे. सो मला वाटलं की मी तुम्हाला पण शेअर करावी. माझ्या मम्मीची रेसिपी आहे. I think he recipe सर्वांना नाही माहिती. सो मला वाटलं की तुम्हाला पण ती रेसिपी नक्की कळावी. लहान मुलं खूप आवडीने खातील नक्कीच. सो चलो. एक वाटी घ्यायचं आहे गहूचं पीठ. मी एक वाटी घेतलंय, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. मी माझ्यापुरती एकटी पुरती घेतलंय, तर तुम्ही एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपण यूज करणार आहे. एक वाटी घेतलेली आहे साखर, याला जास्त सामग्री लागत नाही. साखर घेतली आहे एक वाटी, आपल्याला जेवढं गोड पाहिजे आपण तेवढंच टाकणार आहे. पहिला मी याच्यात टाकणार आहे गहूचं पीठ, थोडं थोडं टाकायचं आहे. त्यानंतर टाकणार आहे साखर, आपल्याला जेवढं गोड पाहिजे आहे आपण तेवढंच टाकायचं आहे. त्यानंतर टाकणार आहे पाणी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त गाढही नाही ठेवायचं आहे, जास्त पातळही नाही करायचं आहे. मिक्स जास्त करून लहान मुलांना खूप आवडतं. थांबा, याच्याहून पातळ करायचं आहे आपल्याला. अजून पाणी, मला इथे एक ग्लासाहून जास्त पाणी लागणार आहे. तुम्ही तुमचं जेवढं तुम्ही घेताय पीठ त्यानुसार तुम्हाला पाणी टाकायचं आहे. मला अजून अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आता मी याच्यात बघणार अजून किती लागेल पाणी ते. आपण पूर्ण अर्धा ग्लास मी नाही टाकत आहे, पहिला मी व्यवस्थित हलवून घेते मिश्रण. मला गोड कमी वाटते, सो मी अजून थोडी साखर टाकते. म्हणजे ही आपल्याला एक वाटी पूर्ण साखर लागलेली आहे याच्यात. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही साखर घेऊ शकता, कमी पाहिजे असेल तर कमी घेऊ शकता. असं काहीसं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, पाणी उरलेलं आहे. अर्ध्या ग्लासाहून थोडंसं टाकलंय मी अजून.
आपण आता याची पोळी बनवून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती पॅन ठेवणार आहे आणि त्याच्यावर ह्याची पोळी बनवून घेणार आहे.
त्यांचं सवय झाली आता, एक वर्ष झालं तर सवय झाली सारखं.
मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी आता गॅस चालू करत आहे. गॅस चालू केलाय, आता मी त्यावर पॅन ठेवणार आहे.
भरपूर सवय.
पॅन थोडा गरम व्हायला ठेवायचा आहे. गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे ऑइल. पॅन थोडा गरम झाला, आता आपण त्यामध्ये टाकणार आहे ऑइल.
चालू होतं ना.
ऑइल गरम होऊन द्यायचं. ऑइल गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हे वाला मिश्रण टाकणार आहे. एवढं पातळ झालं पाहिजे, तुम्ही बघू शकता.
प्राची, तुम्हाला लेडीज डॉक्टर माहिती आहे का?
ऑइल गरम झालंय, आता आपण त्यावरती हे मिश्रण टाकणार.
हा.
जसं आपण पोळी बनवतो, एगची वगैरे बेसनची पोळी, तशी ही गव्हाची पोळी लहान मुलांना खूप आवडेल.
हा.
नक्की ट्राय करा तुम्ही.
एकदम माझा
ऑइल त्या साईडला गेलंय, पकडच्या मदतीने मी थोडं या साईडला करून घेते
टाकला
केअरफुली.
तर तुम्ही तिकडे गेलेला तेव्हा गेलेला. हा.
या साईडला करून घेतलंय. ऑइल कमीच टाकायचं आहे. स्लो गॅसवरती करायचं आहे, फास्ट गॅसवरती नाही करायचं. खालच्या साईडला ब्राऊन कलर आला की ती स्वतःहून सुटते पोळी. स्लो गॅसवरतीच करायचं आहे, फास्ट गॅसवरती करायचं नाही.
हो, आले आले. बरं वाटतंय तुम्हाला? हो, हो, तू मला बरं वाटतंय ना?
तर गोड पोळी. सो मी या रेसिपीचं नाव तुम्हाला सांगितलेलं नव्हतं, सो आत्ता मी सांगते. या रेसिपीला बोलतात गोड पोळी. गोड पोळी म्हणजे त्याच्यात साखर वगैरे आहे म्हणून गोड पोळी. माझ्या मम्मीची रेसिपी आहे ही. आता मी ही थोडी
झालं.
गाईज, गोड पोळी झालेली आहे. आता मी ही काढून घेते. काढून घेतलेली आहे. गॅस बंद करते. गोड पोळी रेडी आहे. तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टला पण बनवू शकता, लहान मुलांना पण देऊ शकता. खूप छान आहे. आता मी ही गोड पोळी माझ्या सिस्टरला देते तिचे. सो गुड्डी, तुला कशी वाटली गोड पोळी? खाऊन दाखव मला, सांग रे, तुला कसे वाटतंय?
मस्त, खूप छान.
आवडली?
हो.
नक्कीच लहान मुलांना सकाळी ब्रेकफास्टला देऊ शकतो. म्हणजे तू लहान नाहीये, पण देऊ शकतो लहान मुलांना ब्रेकफास्टला.
ब्रेकफास्टला असंच पण बनवून खाऊ शकतो.
सो गाईज, I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन ब्लॉगसोबत भेटू. बाय.